नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 2 मे दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण 2 मे आणि 3 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD या भागात आलेला आहे. हा उद्याच्या रात्री 3 मेच्या रात्री हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात पोहोचेल. त्याच्यामुळे उद्या रात्रीपासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या उंच पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टी तसेच खालच्या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यापासून आहे. तसेच पुढील काही दिवसात सुद्धा या भागात WD येत राहतील 11 मे पर्यंत. त्याच्यामुळे 11 मे पर्यंत थांबत थांबत अधूनमधून हा पाऊस आणि हिमवृष्टी हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात सक्रिय राहील. त्याच्यानंतर थोडंफार थंड वाऱ्याचा फ्लो उत्तर भारतातून असाच खाली दक्षिण भारतापर्यंत सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे थोडंफार सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी थोडंफार तापमानात कमी झालेली आहे, म्हणजेच थंडी थोडीफार जाणवत आहे. पण ही जी थंडी पडत आहे, थोडंसं थंड वातावरण होत आहे, ते फक्त सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळीच जाणवत आहे. जसा जसा दिवस पुढे जाईल तसं तसं तापमानात वाढ होऊन परत एकदा उष्णता जाणवत आहे. ही जी थंडी आहे फक्त सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळीच थोडीफार जाणवेल. त्याच्यानंतर पावसाबद्दल जर पाहायचं गेलं तर थोडंफार 6 मे आणि 7 मेच्या दरम्यान एक कमी दाबाचा पट्टा मध्य प्रदेशपासून केरळपर्यंत सक्रिय होणार आहे. चक्राकार हवेची स्थिती मध्य प्रदेशच्या आसपास थोडीफार सक्रिय होईल. त्याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो बंगालच्या उपसागरावरून विदर्भात तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यात सुरू होईल. अरबी समुद्रावरून सुद्धा बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो राज्यात सुरू होणार आहे. त्याच्यामुळे 6 आणि 7 मेपासून हा पाऊस विदर्भापासून चालू होईल. नंतर नंतर जसं 11 मे, 10 मे, 11 मेच्या आसपास हा पाऊस मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा पडण्याचा अंदाज आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. आणि आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 2 आणि 3 मेचा, तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील तापमान हे 40 अंश सेल्सिअस ते 42 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातील 39 अंश सेल्सिअस ते 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. मुंबई विभाग व कोकण विभागात उष्णतेची लाट जी होती ती थोडीफार आता कमी झालेली आहे. या भागात थोडंफार आता तापमान कमी झालेलं आहे. 33 अंश सेल्सिअस ते 35 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं तापमान या भागातील रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी थोडीफार थंडी जाणवेल, कारण उत्तरेकडून येणाऱ्या थंड आणि कोरड्या वाऱ्याचा प्रवाह थोडाफार चालू आहे. पण ही जी थंडी आहे फक्त सकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळीच जाणवेल. बाकी पावसाबाबत पाहायचं गेलं मागाशी सांगितल्याप्रमाणे तर 6-7 मे पासून विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातून पावसाचा अंदाज आहे. 6-7 मे पासून हा पाऊस विदर्भापासून चालू होईल. नंतर जसे जसे दिवस पुढे जातील 10 मे 11 मेपर्यंत हा पाऊस दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रापर्यंत पडण्याचा अंदाज राहील. पुढे तशा आपण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर नक्कीच देऊ, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.